प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत तीन बहिणींची गोष्ट. आपण तीन बहिणींच्या गोष्टीचे तीन भाग ऐकले. आज ऐकूया चौथा भाग आणि हा आहे अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक त्रेचाळीस. राजपुत्र बहामन याच्या मरणाच्या दुःखकारक वार्तेमुळे राजपुत्र परवेज यालाही आपल्या बहिणीप्रमाणेच पराकाष्ठेचे दुःख झाले. परंतु त्या तीन वस्तू प्राप्त करून घेण्याविषयीची तिची इच्छा अद्यापि कमी झाली नाही असे पाहून तो तीस म्हणाला, ताई, दादाकरता आता आपण कितीही शोक केला तरी त्याचपासून काही उपयोग नाही. आपण कितीही रडलो व दुःख केले तरी तो आता पुन्हा जिवंत होत नाही. ईश्वरालाच ती गोष्ट आवडली तेथे आपला काय उपाय? सर्व गोष्टी त्याच्या इच्छा मात्रे करून होणाऱ्या आहेत. याकरिता तो ठेवील तसे राहणे आपल्याला भाग आहे. त्या जोगिणीला तू लबाड का म्हणतेस? तिने सांगितलेल्या तीन वस्तू जगात नसतील असे कशावरून? तू तिचे एवढे आदरातिथ्य केलेस आणि असे असता तुला उगीच आपल्या पदरचे काही सांगून ती फसवील असं कसं होईल? मला वाटतं दादाच्या मृत्यूचं कारण त्याच्याकडूनच काहीतरी चूक झाली असावी अथवा आपल्याला जिची कल्पना करता येत नाही अशी काहीतरी गोष्ट घडली असावी हे असावं. याकरिता आपण आपला हेतू सिद्धीस नेण्याचा विचार रहित करू नये. त्या कामाकरिता प्रथमतः मी जाण्यास तयार होतो आणि त्याप्रमाणेच अजूनही आहे. दादाच्या मृत्यूमुळे माझे मन तिकडे जाण्यास यत्किंचितही कचरत नाही. उद्याच मी चालता होणार. एक भाऊ गेला तो गेला, पण आणखी दुसरा न जावा म्हणून राजकन्या परिजादी हिने परवेज यास न जाण्याविषयी पुष्कळ प्रकारे सांगितले, पण त्याचा पक्का निश्चय झालेला होता. यामुळे तिने त्याला समजावणीच्या ज्या अनेक गोष्टी सांगितल्या त्याचा काही एक उपयोग झाला नाही आणि त्याने निघण्यापूर्वी आपल्या भावाप्रमाणेच आपण जिवंत आहो किंवा नाही हे तिला समजण्याकरिता एक शंभर मोत्यांचा सर तिजपाशी दिला आणि तिला सांगितले, या सरातील मोतये तू सरकवली असता सरकतील तर मी जिवंत आहे असे समज, आणि जर ती जेथल्या तेथे गच्च बसली तर दादाप्रमाणेच माझीही अवस्था झाली असे समज. मग तो तिला म्हणाला, तथापि ही दुसरी गोष्ट कधीही घडणार नाही व मी सुखरूप येऊन तुला भेटेन अशी मला पूर्ण खात्री आहे. याप्रमाणे राजपुत्र परवेज हा निघाला. विसावे दिवशी त्याच्या भावाला जो फकीर भेटला तोच यालाही भेटला.
परवेज त्याजपाशी गेला आणि त्याला सलाम करून बोलणारा पक्षी, गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी या तीन वस्तू कोठे आहेत म्हणून त्याने त्याला विचारले. फकीराने बहामन याला त्या तीन वस्तू मिळविण्याच्या कामी मोठमोठी संकटे येतील वगैरे जे सांगितले होते तेच परवेज यालाही सांगितले आणि म्हटले, या संकटातून पार पडण्याची आशा करणे अगदी व्यर्थ आहे. तुमच्यासारख्याच तोंडवळ्याचा एक तरुण मनुष्य नुकताच इथे आला होता आणि मी त्याला या कामात न पडण्याविषयी पुष्कळ प्रकारे सांगितले असता त्याने माझे काही ऐकले नाही आणि शेवटी तो फशी पडला. तशीच तुमचीही गत होणार, म्हणून माझे ऐकाल तर तुम्ही या गोष्टीच्या भरीस अगदी पडू नका. परवेज याने उत्तर केले, फकीर बाबा, तुम्ही कोणाविषयी ही गोष्ट सांगता ते मी समजलो. तो माझाच वडील भाऊ होता आणि तो या प्रयत्नात मरण पावला याची मला अगोदरच बातमी कळली आहे, पण त्याला काय झाले हे मला कळले नाही. फकीर म्हणाला, अहो ते मला काय विचारता, अहो तो काळा फत्तर बनून गेला आणि ज्या ज्या लोकांनी आजपर्यंत हा प्रयत्न केला त्या सर्वांची गत अशीच झाली. म्हणून मी सांगतो की तुम्ही उगीच आपला जीव धोक्यात घालू नका, परंतु तुमच्या बोलण्यावरून तुमचा निश्चय ढळावयाचा नाही असे मला दिसते. तर तुम्ही इतके करा की माझ्या सांगण्याप्रमाणे तरी वागा, नाहीपेक्षा तुमच्या भावाप्रमाणेच तुमची गत होईल याविषयी शंकाच नको. राजपुत्र म्हणाला, बाबाजी, मी तुम्हाकरिता काही एक केले नसता. तुम्ही माझ्या जीवाविषयी एवढी काळजी करता हे तुमचे मजवर मोठे उपकार आहेत. पण मी तुम्हाला सांगतो की मी हे काम अंगावर घेण्यापूर्वीच ते किती अवघड आणि जीवावरचे आहे याचा पूर्ण विचार केला आणि नंतरच ते करण्यास प्रवृत्त झालो. याकरिता आता काहीही झाले तरी मी त्याचा पिच्छा सोडावयाचा नाही. तर तुम्हाला आता माझी इतकीच विनंती आहे की माझ्या भावाला जसा तुम्ही कृपा करून रस्ता सांगून दिला तसाच मलाही सांगा म्हणजे झाले. मला असा भरवसा आहे की तुमच्या सांगण्याप्रमाणे वागण्यात मजकडून यत्किंचितही अंतर न होऊन मी हाती धरलेले काम खात्रीने शेवटास नेईन. फकीर म्हणाला, तुम्ही आता माझे ऐकतच नाही तेव्हा मला तुम्हाला वाट दाखवून देण्याची तजवीज करणे भाग आहे. हे बघा, माझ्यापाशी हा एक कटोरा आहे, त्याचा या कामी तुम्हाला उपयोग होणार आहे. तो मी उठून तुमच्या हाती दिला असता, पण काय करू, माझ्याने जागचे हलवत नाही.
हे ऐकताच राजपुत्र घोड्यावरून खाली उतरला आणि फकीराजवळ गेला. तेव्हा त्याने आपल्या झोळीतून एक कटोरा काढला आणि तो परवेज याच्या हाती देऊन बहामन याला त्याने जसे सांगितले होते तसेच परवेजला सुद्धा सांगितले. नंतर तो त्याला म्हणाला, पर्वतावर जे काही तुम्हाला भयंकर शब्द ऐकू येतील त्यांना न भिण्याविषयी मात्र खबरदारी ठेवा. याप्रमाणे शिखरावर पिंजरा आढळेपर्यंत तुम्ही गेला म्हणजे पार पडला असे समजा, असे म्हणून त्याने परवेजला निरोप दिला. राजपुत्र परवेज याने फकीराचे आभार मानले आणि त्याला सलाम करून तो घोड्यावर बसला. नंतर फकीराने दिलेला कटोरा त्याने आपल्या घोड्यापुढे टाकला. तो भराभर भराभर सरकत चालला आणि त्याच्याबरोबरच परवेजने आपला घोडाही चालविला. कटोरा पर्वताच्या पायथ्याशी पोहोचताच थांबला. तेव्हा राजपुत्र घोड्यावरून खाली उतरला आणि फकीराने सांगितलेले सर्व त्याने नीट लक्षात आणले. नंतर काहीही झाले तरी न भीता पर्वताचे शिखर गाठावयाचा निश्चय करून तो चढावयाला लागला. पण तो पाच सहा पावले चढला नाही तोच, अरे थांब दुष्टा, कुठे चाललास? तुला तुझ्या या धिटाईबद्दल शिक्षा केलीच पाहिजे, असे रागाचे शब्द आपल्या पाठीमागे कोणीतरी बोलत आहे असे त्याला ऐकू आले. हे शब्द ऐकताच फकीराने सांगितलेली गोष्ट राजपुत्राच्या लक्षात न राहून त्याने आपली तरवार म्यानातून काढली आणि आपल्याला त्रास देणाऱ्याला एकदम कापून काढण्याच्या इराद्याने तो मागे वळला आणि तत्काळ तो आणि त्याचा घोडा हे काळे फत्तर होऊन गेले. राजपुत्र परवेज हा गेला त्या दिवसापासून त्याची बहीण परिजादी ही दिवसातून कित्येक वेळा त्याने दिलेल्या मोत्यांच्या सरातील मोतीये हालतात की नाही हे पाहत असे. रात्री निजावयाच्या वेळी देखील ती तो सर आपल्या बिछाण्याजवळ ठेवी आणि सकाळच्या प्रहरी उठता क्षणीच मोतीये सरकवून पाही. ज्या दिवशी राजपुत्र परवेज याची त्याच्या भावासारखीच भयंकर अवस्था झाली त्या दिवशी परिजादी ही त्या मोत्यांच्या सरातील मोतीये सरकावून पाहू लागली तो ती जागची हलेनात, जेच्या तेथे गच्च बसून गेली. हे पाहून आपल्या दुसऱ्याही भावाची दशा पहिल्याप्रमाणेच झाली असे तिच्या लक्षात आले. असा प्रसंग आला असता पुढे काय करायचे याचा विचार तिने अगोदरच करून ठेवला होता. मग व्यर्थ दुःख करण्यात वेळ न घालविता दुसऱ्या दिवशी सकाळी तिने हत्यारबंद जवानाचा वेश घेतला आणि मी दोन तीन दिवसांनी परत येईन असे आपल्या चाकर माणसांना सांगून दोघे भाऊ ज्या मार्गाने गेले होते त्या मार्गाने ती घोड्यावर बसून निघाली.
पारध करण्याच्या संबंधाने राजकन्येला घोड्यावर बसण्याचा चांगला सराव होऊन गेला असल्या कारणाने त्या दूरच्या प्रवासापासून जितके श्रम तिला होण्याचा संभव होता तितके काही झाले नाहीत. ती आपल्या भावांप्रमाणेच नेमकी विसावे दिवशी तो फकीर होता त्या ठिकाणी जाऊन पोचली. त्याच्याजवळ गेल्यावर ती घोड्यावरून खाली उतरली आणि घोड्याचा लगाम धरून त्याच्याजवळ जाऊन बसली. तिने त्याला सलाम केला आणि ती म्हणाली, फकीर बाबा, मला तुमच्यापाशी बसून क्षणभर विसावा घेण्याला कृपा करून परवानगी द्या आणि येथेच जवळपास कुठेतरी बोलणारा पक्षी, गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी हे आहेत म्हणून मी ऐकले आहे. त्यांचे ठिकाण तुम्हाला माहीत असले तर मला सांगा. फकीर म्हणाला, अहो, तुमच्या पोशाखावरून तर तुम्ही पुरुष दिसता, पण तुमचा आवाज ऐकल्याबरोबर तुम्ही स्त्री आहात हे मी ओळखले. याकरता त्याप्रमाणे मी तुमच्याशी बोलतो. बाई, मज गरीबावर कृपा करून तुम्ही येथे आला व मला सलाम केला, हा तुम्ही मला मोठाच मान दिला असे मी समजतो. तुम्ही म्हणता त्या वस्तूंचे ठिकाण मला माहीत आहे, पण ते विचारून तुम्हाला काय करायचं आहे? राजकन्या म्हणाली, फकीर बाबा, त्या वस्तूंच्या अंगी फारच विलक्षण गुण आहेत असे एका जोगिणीने मला सांगितले आहे. यामुळे त्या प्राप्त करून घेण्याविषयी मला पराकाष्ठेची उत्कंठा लागली आहे. फकीर म्हणाला, बाई, त्या जोगिणीने तुम्हाला जे सांगितले ते अगदी खरे आहे. इतकेच नव्हे तर तिने जे तुमच्यापाशी त्या वस्तूंचे वर्णन केले असेल ते त्यांच्या अंगच्या गुणाच्या मानाने काहीच नसेल. पण बाई, त्या वस्तू प्राप्त होणे अगदी अशक्य आहे, कारण त्या कामी एवढी महान महान संकटे येणार आहेत की त्यातून तुम्हाला पार पडण्याची आशाच नको. मला वाटते तुम्हाला जर हे पूर्वी कळले असते तर तुम्ही हा भगीरथ प्रयत्न करण्याचे मनात सुद्धा आणले नसते. असो, आता तुम्ही येथून आपल्या परत जा कशा, उगीच आपला नाश होण्याचा मार्ग सांगण्यास मला भाग पाडू नका. राजकन्येने उत्तर केले, फकीर बाबा, मी इतका लांबचा प्रवास करून आले असता आपल्या मनातला हेतू शेवटास न जाता तशीच परत गेले तर मला मोठे दुःख होणार आहे. तुम्ही म्हणता की त्या कामी महान महान संकटे येणार आहेत, तर ती कोणती ते तरी मला सांगा. ती ऐकल्यावर त्यांचा मी विचार करीन आणि त्यातून पार पडण्याचे सामर्थ्य आणि धैर्य आपल्या अंगी आहे असे जर मला वाटले तर मी तो उद्योग करीन, नाहीपेक्षा आले तशी परत जाईन.
तेव्हा फकीराने राजपुत्र बहामन आणि परवेज यांना जे काय सांगितले होते ते सर्व विस्तारे करून तिला सांगितले आणि तिने आपला बेत कसा तरी रहित करावा म्हणून थोडी अतिशयोक्तीही केली. राजकन्येने त्याचे बोलणे नीट लक्षपूर्वक ऐकून घेऊन त्याला म्हटले, यात मुख्य दोन गोष्टी कठीण आहेत. एक, पर्वतावर जे काही शब्द ऐकू येतील त्यांना न भीता पिंजऱ्यापर्यंत चढून जायचे आणि दुसरी गोष्ट तेथे जाईपर्यंत मागे म्हणून पाहावयाचे नाही. या दुसऱ्या गोष्टीच्या संबंधाने म्हणाल तर माझी मला पक्की खात्री आहे की मी एकदा मागे न पाहण्याचा निश्चय केला म्हणजे तो कालत्रयी देखील ढळावयाचा नाही. आता पहिली गोष्ट मात्र जरा पंचायतीची खरी, कारण मोठमोठ्या शूर आणि धैर्यवान लोकांची सुद्धा ते शब्द ऐकून गाळण उडेल यात संशयच नाही. पण त्याला मी एक युक्ती योजली आहे, तिचा उपयोग करता येईल किंवा नाही तेवढे मला सांगा. फकीर म्हणाला, कोणती ती युक्ती? राजकन्येने उत्तर केले, मी आपल्या कानात कापसाचे बोळे घालीन, म्हणजे कितीही भयंकर आणि मोठमोठे शब्द झाले तरी ते मला फारसे ऐकू न येऊन विशेष भीती वाटणार नाही. फकीर म्हणाला, अहो बाई, आजपर्यंत जे जे लोक मला त्या ठिकाणचा रस्ता विचारायला आले त्यापैकी कोणीही तुम्ही म्हणता या साधनांचा उपयोग केल्याचे मला ठाऊक नाही. ते सर्व मरण पावले एवढे मात्र मला माहीत आहे. आता तुम्हाला आपला छंद पुरवावयाचा असलाच तर तुम्ही ही युक्ती करून पहा, तिचा उपयोग झाला तर उत्तमच आहे. परंतु शेवटी एक वार तुम्हाला मी सांगतो की तुम्ही नका उगीच आपला जीव धोक्यात घालू. राजकन्या म्हणाली, फकीर बाबा, माझा बेत रहित होण्याची गोष्ट तर बोलूच नका, मी आपली जाणारच आणि आता मी सांगितलेल्या युक्तीचा चांगला उपयोग होईल असे मला वाटते. याकरिता मी ती करून पाहण्याचा निश्चय केलाय. आता फक्त कोणत्या रस्त्याने जायचे तेवढे मला तुम्ही कृपा करून सांगा. याशिवाय आणखी कसलीही तसदी मी तुम्हाला देत नाही. तिने आपला हट्ट चालवू नये म्हणून फकीराने आणखीही आपली पराकाष्ठा करून पाहिली, पण तिने काही ऐकलं नाही. तेव्हा त्याने आपल्या झोळीतून एक कटोरा काढला आणि तो तिच्या हाती देऊन तिला म्हटले, हा कटोरा घ्या, तुम्ही घोड्यावर बसला म्हणजे हा त्याच्या पुढे टाकून द्या. तो जसजसा जाईल तसतशा तुम्ही त्याच्या मागे जा. तो शेवटी पर्वताच्या पायथ्यापाशी थांबेल, तेथे तुम्ही घोड्यावरून उतरा आणि पर्वतावर चढून जा. आता बाकीचे सर्व मी तुम्हाला सांगितलेलंच आहे, ते मात्र नीट लक्षात धरा आणि त्याप्रमाणे वागण्याविषयी खबरदारी ठेवा.
राजकन्येने फकीराचे आभार मानले आणि त्याला सलाम करून ती घोड्यावर बसली. तिने तो कटोरा घोड्यापुढे टाकला आणि तो पर्वताच्या पायथ्याशी थांबेपर्यंत ती त्याच्या मागोमाग गेली. नंतर ती घोड्यावरून उतरली आणि तिने आपल्या कानात कापसाचे बोळे घालून ज्या रस्त्याने जावयाचे होते तो तिने नीट न्याहाळून पाहिला आणि मोठ्या धैर्याने आणि धीमेपणाने ती चढायला लागली. तिच्या दोघी भावांच्या कानी आले तसे शब्द तिच्याही कानी आले, पण तिने कानात कापसाचे बोळे घातले होते, त्याचा तिला फार उपयोग झाला. ती जसजशी वर चढली तसतसे खूपच मोठमोठ्याने शब्द होऊ लागले, पण त्याचे तिला मुळीच भय वाटले नाही. तिला कित्येक उद्दामपणाचे, उपरोधोक्तीचे व विशेषे करून स्त्रियांच्या मनाला वाईट वाटण्यासारखे असे शब्द ऐकू आले, पण त्याच्या योगाने तिला वाईट न वाटता आणि तिचे धैर्य न खचता ती हसत हसत म्हणाली, काही हरकत नाही, चालू द्या. याहूनही नाही नाही तसले शब्द मला ऐकू आले तरी मी काही भिणार नाही. मला वर चढण्याला उलटे जास्तीच स्फुरण येत आहे. शेवटी ती इतकी वर गेली की तिला पिंजरा आणि पक्षी दिसू लागला. तो पक्षी अगदी लहान असतानाही त्यावेळेस मोठमोठ्याने शब्द होत होते. त्याबरोबर तो आपणही ओरडावयास लागला. ते शब्द असे, दुष्टे, जा इथून, आता पुढे पाऊल टाकशील तर खबरदार. हे ऐकून तर राजकन्येला जास्तीच धैर्य आले आणि ती पहिल्यापेक्षा दुप्पट जल्दीने चढू लागली. शेवटी ती पर्वताच्या शिखरावर पोचली. तेथील जमीन अगदी सपाट होती. ती जल्दीने पक्षाच्या पिंजऱ्यापाशी गेली आणि त्यावर थाप मारून म्हणाली, अरे पक्षा, तू माझ्या हाती न लागण्याविषयी आपल्याकडून होता तितका प्रयत्न केलास, पण शेवटी मी तुला आपल्या हस्तगत करूनच घेतलं. आता माझ्या हातून सुटण्याची तुला आशाच नको. नंतर परिजादी हिने आपल्या कानातील कापसाचे बोळे काढून टाकले. तेव्हा पक्षी तिला म्हणाला, बाईसाहेब, माझ्या स्वातंत्र्यासाठी जे यत्न करीत होते त्यांना मी मदत केली, याबद्दल तुम्ही मजवर रागवू नका. हे पहा, या ठिकाणी मी जरी पिंजऱ्यात होतो तरी मी परतंत्र आहे असे मला मुळीच वाटत नव्हते व मी आपल्या असलेल्या स्थितीत मोठे समाधान मानून होतो. परंतु ज्या अर्थी परतंत्रता भोगण्याचे माझ्या नशिबी आलेच आहे, त्या अर्थी भलत्या कोणाच्या हाती न सापडता तुम्हासारख्या शूर आणि थोर स्त्रीच्या हाती मी सापडलो याचा मला फार आनंद वाटतो. इतपर मी तुमच्याशी इमाने इतबारे वागून तुमच्या हुकुमाबाहेर काडी मात्रही चालावयाचा नाही याविषयी तुम्ही खात्री ठेवा. तुम्ही कोण आहात हे तुमचे तुम्हालाच माहीत नाही, पण मला माहीत आहे. व प्रसंग आला म्हणजे या संबंधाने मी इतका काही तुमच्या उपयोगी पडेन की तुम्ही जन्मभर माझे उपकार विसरणार नाही. माझ्या बोलण्याप्रमाणे माझी कृती आहे किंवा नाही याचा तुम्हाला आत्ताच अनुभव पाहिजे असेल तर तुम्हाला या ठिकाणी काय पाहिजे असेल ते सांगा, म्हणजे एक क्षण न लागता तुम्हाला ते मी प्राप्त करून देतो.
हे ऐकून राजकन्येला जो काही आनंद झाला त्याचे वर्णन करवत नाही. ती म्हणाली, पक्षा, येथेच आसपास कुठेतरी सोनेरी रंगाचे पाणी आहे असे मी ऐकले आहे. ते अगोदर कोठे आहे ते मला सांग. तेव्हा पक्षाने तत्काळ ती जागा तिला दाखवून दिली. राजकन्येने लागलीच तेथे जाऊन आपल्याबरोबर एक कुपी आणलेली होती ती त्या पाण्याने भरून घेतली. नंतर ती पक्षाकडे परत आली आणि त्याला म्हणाली, पक्षा, इथे गाणारे झाड आहे, तेही मला पाहिजे आहे. पक्षी म्हणाला, ती तुमच्या मागे झाडी दिसते ना, तिच्यात ते आहे. हे ऐकताच राजकन्या झाडापाशी गेली. तो त्या झाडाच्या पानांच्या मधुर गायनावरून तिने ते तत्काळ ओळखिले, पण ते फारच मोठे आणि उंच होते. म्हणून ती पक्षाकडे परत आली आणि म्हणाली, पक्षा, ते झाड तर फार मोठे आहे, ते माझ्याच्याने उपटणार नाही आणि घेऊनही जाता येणार नाही. पक्षी म्हणाला, ते उपटण्याची काही जरूर नाही, त्याचे कलम लागते तेव्हा त्याची एखादी फांदी तोडून घ्या म्हणजे झाले. थोडक्याच दिवसात त्या फांदीचे मोठे झाड होईल. राजकन्येने जोगिनीने सांगितलेल्या या तीन लोकोत्तर वस्तू तर प्राप्त केल्या, पण त्या वस्तूंकरिता तिचे दोन भाऊ मरण पावले होते. तेवढे पुन्हा तिला जिवंत व्हायला पाहिजे होते. तेव्हा ती पक्षास म्हणाली, पक्षा, तू मजकरिता दोन मोठमोठी कामे केलीस, पण त्याहूनही एक फार महत्त्वाचं काम तुला करायचं आहे. कोणतं? तर तुझ्या पायी माझे दोन प्रिय बंधू मरण पावले आहेत, तेवढे फिरून जिवंत होऊन मला भेटतील असे कर. त्यांना बरोबर घेतल्या वाचून मी काही परत जाणार नाही. हे राजकन्येचे म्हणणे मान्य करण्याविषयी पक्षाने आपली नाखुशी दर्शवली आणि पुष्कळ का कू केले. तेव्हा राजकन्या त्यास म्हणाली, पक्षा, तू माझा बंदा आहेस आणि माझ्या हुकुमाबाहेर काडी इतका देखील चालावयाचा नाही असे माझ्यापाशी बोललायस, ते तुझ्या स्मरणात आहे ना? तर आता पहा, नाही होय म्हणशील तर काही उपयोगाचे नाही, तू सर्वस्वी माझ्या हातात आहेस. पक्षी म्हणाला, बाईसाहेब, मी आपली वाचा असत्य करणार नाही. तुम्ही मला जे काय आता करण्यास सांगता ते फार अवघड आहे खरे, पण तुमच्याकरिता ते मी करतो. नंतर तो तिला म्हणाला, इथे कुठे पाण्याचे भांडे दिसते का पहा बरे. राजकन्येने इकडे तिकडे पाहिले आणि म्हटले, हं, हे आहे भांडे, आता पुढे कसे करायचे? पक्षी म्हणाला, घ्या ते हातात आणि पर्वत उतरताना जे काळे दगड तुमच्या दृष्टीस पडतील त्या प्रत्येकावर त्यातले थोडे थोडे पाणी शिंपडा, म्हणजे तुमचे भाऊ पुन्हा जिवंत होऊन तुम्हाला भेटतील.
राजकन्येने ते भांडे, पक्ष्याचा पिंजरा, सोनेरी रंगाच्या पाण्याची कुपी आणि गाणाऱ्या झाडाची फांदी हे सगळं बरोबर घेतलं आणि ती खाली उतरू लागली. उतरताना जो जो काळा दगड म्हणून तिच्या दृष्टीस पडला त्या प्रत्येकावर तिने आपल्या जवळच्या भांड्यातले थोडे थोडे पाणी शिंपडले. तेव्हा ते सर्व दगड नाहीसे होऊन त्यापैकी कित्येकांच्या ठिकाणी मनुष्य आणि कित्येकांच्या ठिकाणी घोडे दिसू लागले. याप्रमाणे पाणी शिंपडल्या वाचून तिने एकही दगड ठेवला नाही. यामुळे तिचे दोघे भाऊ, त्यांचे घोडे आणि त्याचप्रमाणे पूर्वी ज्या दुसऱ्या कित्येक लोकांनी हा प्रयत्न केलेला होता ते सगळे लोक आणि त्यांचे घोडे हे सर्व आपापले रूप घेऊन पुन्हा जिवंत झाले. राजपुत्र बहामन आणि परवेज यांना परिजादी हिने तेव्हाच ओळखिले. याचप्रमाणे त्यांनीही तिला ओळखिले आणि तिजपाशी जाऊन तिच्या गळ्याला एकदम घट्ट मिठी घातली. तिनेही त्याचप्रमाणे करून आनंदाश्रूंनी त्यांना भिजवून टाकले. ती म्हणाली, अरे बाबांनो, तुम्ही येथे काय करत होता? त्यांनी उत्तर केले, आम्ही निजलो होतो. राजकन्या म्हणाली, खरंच मी येथे आले नसते तर तुम्ही जगाचा अंत होईपर्यंत निजलेलाच राहिला असता. अरे तुम्ही बोलणारा पक्षी, गाणारं झाड आणि सोनेरी रंगाचं पाणी हे आणण्याकरता येथे आला होता, हे तुम्हाला आठवतं की नाही? तुम्ही आला त्यावेळेला तुम्हाला इथे चोहोकडे काळे फत्तर दिसले होते ना? आता सांगा बरे, त्यातला एक तरी दिसतो का? हे जे लोक आपापल्या घोड्यांसह इथे दिसत आहेत ते आणि त्याचप्रमाणे तुम्ही व तुमचे घोडे हेच ते सर्व काळे झालेले दगड होते. नंतर तिने आपल्या जवळचे भांडे त्यांना दाखवून म्हटले, तुम्हा सर्वांचे पूर्वरूप तुम्हाला प्राप्त होण्यास हे पाणीच कारण होय, समजला? हे पाणी मी प्रत्येक दगडावर थोडे थोडे शिंपडताच तो दगड नाहीसा झाला आणि त्या ठिकाणी मनुष्य किंवा घोडा मला दिसू लागला. असा काही या पाण्याचा विलक्षण प्रभाव आहे. मग पक्षाकडे बोट करून ती म्हणाली, हा पक्षी माझ्या हस्तगत झाल्यावर प्रथमतः मी त्याला गाणारे झाड आणि सोनेरी रंगाचे पाणी यांची माहिती विचारली. ती त्याने सांगितल्याप्रमाणे त्या झाडाचे कलम आणि सोनेरी रंगाच्या पाण्याची एक कुपी भरून मी घेतली. नंतर आपला हेतू पूर्ण झाला खरा, पण यांच्या पायी आपल्या भावांना आपण मुकलो तर त्यांना बरोबर घेतल्या वाचून जावयाचे नाही असा मी आग्रह धरल्यावरून पक्षाने तुम्हाला जिवंत करण्याचे हे साधन मला दिले. हा वृत्तांत ऐकून राजपुत्र बहामन आणि परवेज यांनी आपल्या बहिणीच्या ह्या अत्यंत ममतेच्या कृत्याबद्दल तिचे बहुत प्रकारे आभार मानले. त्याचप्रमाणे पाषाणाचे रूप पावलेल्या ज्या इतर लोकांना तिने उठविले होते त्यांनीही तिचे अतिशय उपकार मानले. ते तिला म्हणाले, हे थोर स्त्रिये, ज्या अलौकिक वस्तूंच्या प्राप्तीकरिता आम्ही प्रयत्न केले त्या वस्तू तुला प्राप्त झाल्याबद्दल आमचे मनात तुझविषयी मत्सर उत्पन्न झाला नाही. एवढेच नव्हे तर त्याबद्दल आम्हाला उलटा मोठा आनंद झाला आहे आणि याचा तुला प्रत्यय येण्यासाठी आम्ही मोठ्या खुशीने तुला सांगतो की आम्ही सर्व तुझे दास असून तू जो हुकूम करशील तो बजावण्यास तयार आहो. राजकन्येने उत्तर केले, सद्गृहस्थ हो, तुम्ही म्हणता तशी गोष्ट मुळीच नाही. मी आपल्या भावांना पुन्हा जिवंत करण्याकरता जे काय केले त्यातल्या त्यातच तुमचेही काम झाले. मी मुद्दाम होऊन तुमच्याकरिता काही एक केले नाही. ही गोष्ट मी आपल्या भावांबरोबर जे आत्ता संभाषण केले त्याचकडे जर तुम्ही लक्ष दिले असले तर तुमच्या ध्यानातही येऊन चुकली असेल. तुम्ही माझे आभार मानले हा तुमचाच मोठेपणा आहे आणि त्याबद्दल मी उलट तुमचे आभार मानते. सारांश, तुमची जी दुर्दशा झाली होती ती होण्यापूर्वी तुम्हाला जसे पूर्ण स्वातंत्र्य होते तसेच आत्ताही आहे, याहून यत्किंचितही कमी नाही. व परमेश्वराने माझ्याद्वारे तुम्हाला पूर्वस्थितीस आणून सुखी केले याबद्दल मला फार आनंद झाला आहे. असो, आता आपले येथे काही एक काम राहिले नाही तर आपण आपापल्या घोड्यावर बसून चालते होऊ. अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.